आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथ विधानसभा शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या वतीनं अंबरनाथमधील बिग सिनेमामध्ये धर्मवीर मराठी चित्रपट अंबरनाथमधील नागरिकांसाठी मोफत दाखवण्यात आला.
शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
यावेळी चित्रपटगृहात नागरिकांनी चित्रपट पाहण्यासाठी महिलांनी सुद्धा भारी प्रमाणात गर्दी केली होती. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जीवनावर आधारित चित्रीकरण केलेला चित्रपट धर्मवीर 2 या मराठी चित्रपटाद्वारे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे कार्य नागरिक व तरुण पिढीपर्यंत पोहोचेल या उद्देशाने हा चित्रपट नागरिकांसाठी मोफत दाखविण्यात आला, अशी माहिती अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी दिली.
सर्वसामान्याचे, गोरगरिबांचे, दीनदयालू, शेतकरी, कामगार सगळ्यांचेच लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी धर्मवीर 2 जे आमचा ठाणे जिल्ह्याचे तर आनंद दिघे साहेब यांच्यावरती काढलेला आहे. आता धर्मवीर 2चं सर्व आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी फ्रीमध्ये दाखवण्याचं कार्य आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
भरपूर प्रेक्षक इथं प्रत्येक सिनेमा हॉलमध्ये गर्दी करत आहे आणि दिघे साहेबांचे जे कार्य आहे ते काय सांगाल तर आपण जनतेला काय सांगाल?
आजच्या ज्या पिढीला दिघे साहेबांनी जे काय कार्य केलेलं आहे ते त्यांना कळावं ह्या हेतूनेच आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हा धर्मवीर 2 तयार केलेला आहे आणि ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यांचं कार्य आणि त्यांचा जो प्रवास याच्यावरतीच हा धर्मवीर 2 पिक्चर आहे.
प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.